सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. संपूर्ण दिवाळीचा सण आपण सर्व दिव्यांनी साजरा केलेला आहे. दिवाळीचे 5-6 दिवस आपण याच दिव्यांच्या साक्षीने आपला सण आनंदाने, उत्साहाने आणि भरभराटीने साजरा केलेला आहे. वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, दिवाळीचा पाडवा, त्याचबरोबर कालची भाऊबीज. नंतर त्या दिव्यांचं काय करावं आणि त्यातील वातींचं काय करावं. काही ठिकाणी बघतो आपण की त्या वाती अशाच कुठंतरी टाकून देता, फेकून देता. असं चूक करू नका. आपण याच दिव्यांच्या साक्षीने आपला सण आनंदाने आणि भरभराटीने साजरा केला, लक्ष्मीपूजन साजरं केलं याच दिव्यांच्या साक्षीने, तर त्या दिव्यांची आणि त्या वातींची सुद्धा चांगल्या पद्धतीनेच आपल्याला विल्हेवाट लावायची आहे. तर महिलांनो, दादांनो, दिवे जे दिवे आपण मातीचे पंत्या वगैरे तुम्ही वापरलेले असतील त्या वर्षभर तुम्ही आपण सणवार येतात, तिथी वगैरे आपण कुठल्या झाडाखाली दिवे लावतो किंवा एखाद्या मंदिरांमध्ये आपण दिवे लावत असतो, तर हे दिवाळीचे दिवे वर्षभर तुम्ही वापरू शकता. धुवून वगैरे घ्या, स्वच्छ वाळवून घ्या आणि कुठल्याही शुभ तिथीला तुम्हाला कुठं दिवा लावायचा असेल, उंबराच्या झाडाखाली, पिंपळाच्या झाडाखाली, मंदिरांमध्ये, हनुमान मंदिरात किंवा आपण आपल्या देवी देवतांच्या मंदिरांमध्ये वर्षभर काही ना काही आपण म्हणजे शुभ तिथींना उपाय तापाय करतच असतो. तर हे दिवे तुम्ही वर्षभर वापरू शकता. छान असे धुवून घ्या, एखाद्या पिशवीत वगैरे एखाद्या कपाटात नीट ठेवून द्या आणि प्रत्येक वेळी हे दिवे वापरायचे आहे. किंवा तुम्ही रोज आपल्या तुळशीजवळ दिवा लावू शकता तेच दिवे, किंवा आपले नेहमीचे दिवे असतात पितळाचे वगैरे आपण तेच लावतो. पण या मातीच्या पंत्या असतील फेकून देऊ नका. लगेच दिवाळी झाली म्हणून लगेच फेकून देऊ नका. आपण काही व्हिडिओ बघतो, तवे घसतात, हे करतात, ते करतात, अशा गोष्टी आपल्या दिव्यांबद्दल अजिबात चुकून करू नका. दिवे नीट स्वच्छ धुवून घ्या, ठेवून द्यायचे आहे. कुठलीही शुभ तिथीला तुम्हाला वाटलं की आपण पिंपळाखाली दिवा लावावा, उंबराखाली किंवा आपल्या देवी देवतांच्या मंदिरात, तर अगदी छान खूप सुंदर अनुभव येतील. दिवाळीचे दिवे फेकून देऊ नका. आता वातींबद्दल, वाती अजिबात इकडं तिकडं फेकून द्यायच्या नाही आपल्याला. तर दिवाळीचे अर्धवट जळालेल्या वाती असतील तर इकडं तिकडं फेकून देऊ नका. तुम्ही त्या सरळ वाहत्या पाण्यात विसर्जित केल्या तरीही चालेल. किंवा प्रदूषण होतं म्हणून आपल्याला निर्माल्य वाहत्या पाण्यात सोडू देत नाही, मग तुम्ही तुमच्या घराजवळ एखादं झाड असेल तिथं थोडासा खड्डा खोदा, अगदी वरची माती उकरा, त्यात जरी टाकून दिल्या, वरून माती टाकून दिली, आपोआप तुमच्या वाती निर्माल्यात होऊन जातील. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तुमच्या इथं जर पाण्याचं तळं वगैरे असेल तर त्या पाण्यात टाकून द्या, मासे वगैरे सुद्धा खाऊन घेतात आणि आपल्या वातींची चांगली विल्हेवाट लागते. किंवा एखाद्या झाडाखाली मातीत विसर्जन करा.
आता या दोन्ही गोष्टी तुम्हाला करता येत नसेल तर महिलांनो खूप सुंदर उपाय सांगत आहे. दिवाळीचे दिवे लावल्याचं संपूर्ण फळ तुमच्या संपूर्ण कुटुंबाला मिळणार आहे. काय करायचं, कुठल्याही दिवशी दिवाळीचे म्हणजे आपण तुळशी विवाह समाप्तीपर्यंत दिवाळीचा हा संपूर्ण काळच असतो, शुभ काळ. तर या दिवसांमध्ये कधी पण तुम्हाला वेळ मिळेल ना, संध्याकाळी वगैरे ते एखादी मोठीशी मातीची पंती घ्यायची आहे. मातीचीच पंती घ्या, एखादं स्टीलचं किंवा पितळाचं भांडं घेऊ नका, ते जास्त गरम वगैरे होतं. तर मातीची पंती घ्यायची आहे मोठी, त्यात थोडेसे तांदूळ टाका, अख्खे तांदूळ टाका, त्यावर कापराच्या वड्या ठेवायच्या आहे आणि तो कापूर जाळायचा आणि त्यावर तुमच्या दिवाळीच्या जेवढ्या वाती शिल्लक राहिलेल्या असतील, अर्धवट जळालेल्या, तुम्हाला इतरत्र टाकायच्या नसतील, निर्माल्य टाकता येत नसेल तुम्हाला, झाडाखाली नसेल टाकायचं, तुमच्याकडं झाड वगैरे नसेल मोठं, तर मग सरळ आपल्या घरातच त्या वाती पूर्णपणे जाळून टाकायच्या आहे. संपूर्ण दिवाळीला दिवे लावल्याचं संपूर्ण फळ माता लक्ष्मी आपल्या पदरात देणार आहे. असा हा सुंदर उपाय आहे. आपल्याच घरात हा उपाय करायचा आहे. देवाऱ्यासमोर करू शकता किंवा हॉलमध्ये वगैरे, फक्त लहान लेकरं असतील, लेकरं झोपलेले वगैरे असतील तेव्हा हा उपाय करायचा आहे. छान अशी मातीची पंती घ्या, त्यावर थोडेसे तांदूळ ठेवा, अख्खे तांदूळ ठेवा. यामुळे घरातला वास्तुदोष, पितृदोष सुद्धा नष्ट होतो आणि घरातील जेवढे व्यक्ती असतात त्यांचे ग्रहदोष सुद्धा सुधारत असतात. ग्रहदोष म्हणजे निवारण होतात. म्हणून छान असं मातीच्या पंतीत तांदूळ ठेवा, त्यावर कापूर ठेवा आणि त्यावर जेवढ्या जळालेल्या अर्धवट थोड्या थोड्या राहिलेल्या वाती असेल ना, संपूर्ण जाळून टाकायच्या आहे. जेवढं राहील तेवढं शिल्लक एखाद्या झाडाखाली टाकून द्या. ते तांदूळ वगैरे उरलेले असतील ते खाऊनसुद्धा किडे मुंगे चिमणी पाखरं यांचं पोट भरेल आणि आपल्याला लाख लाख आशीर्वाद मिळणार आहे. तुमच्या सर्व वाती त्या कापुरासोबत जळून जाणार आहे. संपूर्ण दिवाळीला आपले दिवे लावल्याचं संपूर्ण फळ माता लक्ष्मी नारायण आपल्याला देणार आहे. म्हणून हा उपाय, ही गोष्ट अशी नक्की करा महिलांनो. तुम्ही अशी वातींची विल्हेवाट अशा पद्धतीने साध्या सोप्या घरात, आपल्या घरातल्या घरात सुद्धा लावू शकतात. फक्त आपण जो धनत्रयोदशीला यमदीप दान केलेलं होतं, आपण मातीची पंती कोणी कोणी लावलेली असेल, कोणी कणकेचा दिवा लावतो एकमुखी बनवून दक्षिण दिशेकडं, तो संपूर्ण वाती सकटच तुम्हाला तुम्ही टाकलेलाच असेल विसर्जनात वाहत्या पाण्यात किंवा एखाद्या झाडाखाली ठेवलेला असेल तुम्ही, पण तो वाती सकटच आपल्याला विसर्जन करायचा आहे. जरी तुम्ही मातीची पंती लावलेली होती ती तुम्हाला विसर्जनच करायची आहे. बाकी सगळे दिवे तुम्ही धुवून पुसून वापरू शकता पुन्हा. आणि ती वात फक्त यमदेवाला दीपदान केलेलं ती वात तुम्हाला निर्माल्यात टाकायची आहे. घरात जाळायची चूक करू नका.
जे दिवे आपण धनत्रयोदशी, वसुबारस, लक्ष्मीपूजन, भाऊबीज सर्व सणावाराला जे दिवे तुम्ही इतर सगळ्या घरभर लावलेले आहे, अंगणात लावलेले आहे, ते सर्व दिव्यांच्या वाती काढून घ्यायच्या आणि आपल्या घरात अर्धवट जळालेल्या वाती अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं, कापूरसोबत तांदळावर कापूर जाळा, त्यावर सगळ्या वाती टाकून द्यायच्या आहे, आपोआप जळून जातील. नंतर कापूर शांत झाल्यानंतर जे तांदूळ वगैरे उरलेले असतील ते एखाद्या झाडाखाली टाकून द्या, चिमणं पाखरे खातील आणि भरभरून लेकरा बाळांना आशीर्वाद मिळणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला दिव्यांचं म्हणजे दिवाळीला जे दिवे लावतो त्याची विल्हेवाट नीट पद्धतीने लावणं खूप महत्त्वाचं आहे. आपण लावले आणि आनंद घेतला आणि त्यानंतर दिव्यांचं कसंही म्हणजे इकडं तिकडं वाती फेकून दिल्या, दिवे टाकून दिले, अशी चूक करू नका. नीटच विल्हेवाट लावायची आहे, मगच आपल्याला संपूर्ण दिवाळीचं फळ मिळत असतं. एक दोन कापराच्या वड्या लागल्या तुम्हाला त्या वाती जाळायला जास्त तर टाका, तो कापूर जाळा आणि त्यावर सगळ्या वाती जाळून टाकायच्या आहे. कर्पूर होम केल्याचं सुद्धा आपल्या घरात आपल्याला पुण्यफळ मिळतं आणि आपल्या सगळ्या वाती नीट जळून जातात घरातल्या घरात. आणि त्यावर दोन लवंग महिलांनो नक्की जाळा. सगळ्या वाती आधी मोठा हे घ्या, मातीचा वाडगा घ्या किंवा मातीची पंती घ्या, त्यावर तांदूळ ठेवा, त्यावर कापराच्या वड्या ठेवा, भीमसेन कापूर असेल किंवा साधा, आणि त्यावर त्या वाती जाळून टाकायच्या आहे. आणि वाती जळत असताना त्यावर दोन लवंग टाका. लक्ष्मी माता तुमच्यावर अखंड प्रसन्न राहील, तुमच्या घरातली लक्ष्मी स्थिर राहील, बरकत येईल, पैशाला पैसा जोडला जाईल, आरोग्य येईल तुमच्या घरात, मुलाबाळांची प्रगती होईल. म्हणून अशा पद्धतीने आपल्याला कापरासोबत आपल्या ज्या शिल्लक अर्धवट जळालेल्या जेवढ्या वाती असतील ना तेवढ्या घरातल्या घरात हॉलमध्ये जरी उपाय केला हा तरीही चालेल. सकाळी करा, संध्याकाळी करा, तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. लेकरं बाळं आहे, जरा सांभाळून करा. आणि खाली वगैरे एखादी ताटली वगैरे ताट घेतलं तुम्ही मातीच्या पंतीखाली तरीही चालेल, म्हणजे तुमची फरशी वगैरे तुटफूट व्हायला नको. थोड्याच वाती असतात आपल्या शिल्लक, काही घाबरायची गरज नाही. नीट अशा जाळून टाकायच्या आहे घरातल्या घरात. आणि असेल तुमच्या घराजवळ वाहतं पाणी त्यात टाकून द्या. एखादं मोठं झाड असेल त्याखाली तुम्ही थोडी माती उकरून टाकून दिल्या तरीही चालेल, कुणाचा पाय पडणार नाही. अशा ठिकाणी आपल्याला त्या वातींची विल्हेवाट लावायची आहे, निर्माल्यात टाकायची आहे. कुणाचा पाय पडला, आपण ते लक्ष्मीपूजनाला दिवे लावलेले आहे. संपूर्ण दिवाळीचा सण आपण याच दिव्यांच्या साक्षीने साजरा केलेला आहे आनंदाने आणि भरभराटीने. आणि त्या दिव्यांची आणि वातीची जर आपण म्हणजे अशा पद्धतीने आपल्या हातून चुका घडल्या तर मग आपल्याला दिवाळीचं फळ मिळत नाही. म्हणून सगळ्या वाती अशा घरातल्या घरातसुद्धा जाळू शकता तुम्ही. आणि दिवे आपण वर्षभर तुम्ही वापरू शकता. जुने दिवे असतील ते निर्माल्यात टाका, ह्या वर्षीचे असतील ते आता वर्षभर वापरा. पुन्हा पुढची दिवाळी आली की पुन्हा नवीन दिवे आले की मग हे जुने विसर्जन करा. अशा पद्धतीने वर्षानुवर्ष आपण ते दिवे वापरू शकता. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.